नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सुजाता फिटनेस या यूट्यूब चॅनलवरती. तर मला भरपूर विद्यार्थी विचारत होते प्री वर्कआउट विषयी, तर मग आजचा व्हिडिओ हा आहे त्यांच्यासाठी. प्री वर्कआउट म्हणजे नेमकं काय आणि प्री वर्कआउट म्हणजे वर्कआउटच्या आधी नेमकं काय खायला पाहिजे. तर यामध्ये दोन प्रकार येतात, एक म्हणजे वजन वाढवण्यासाठी आणि दुसरा म्हणजे वजन कमी करण्यासाठी. जर आपण बघितलं तर एक पाऊंडमध्ये पस्तीसशे कॅलरी असतात आणि जर आपल्याला वजन वाढवायचं असेल तर आपण जास्त खातो आणि जर वजन आपल्याला कमी करायचं असेल तर आपण कमी खातो. तर आपण बघूया सर्वात आधी वजन कमी करण्यासाठी. तर यामध्ये तुम्ही घेऊ शकता एक सफरचंद. एका सफरचंदमध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी कॅलरी असतात. जर तुम्हाला सफरचंद नको असेल तर तुम्ही त्याऐवजी संत्री घेऊ शकता. एका संत्रीमध्ये साठ ते पासष्ट कॅलरीज असतात आणि जर तुम्हाला संत्रीही नको असेल तर तुम्ही घेऊ शकता एक केळी. एक केळीमध्ये एकशे वीस ते एकशे पंचवीस ग्रॅम कॅलरीज असतात आणि त्याचसोबत तुम्हाला भेटणार आहे वीस ते एकवीस ग्रॅम कार्ब. पण आता जर तुम्ही असा विचार करत असाल की हे तिन्ही पण मी सोबतच खाईल, एक सफरचंद खाईल, एक केळी खाईल आणि एक संत्री खाईल आणि मग मला एनर्जी भेटेल आणि मग मी वर्कआउटला जाईल, तर याच्याने काय होईल, तुमचं वजन कमी होणार नाही, उलटं तुमच्या कॅलरीज वाढतील. त्याच्यामुळे असं करायचं नाही, याच्यापैकी कोणतंही एकच खायचं. आता आपण बघितलं वजन कमी करण्यासाठी, आता आपण त्याच्या उलट दिशेला जाऊ, ते म्हणजे वजन वाढवायचं. त्यासाठी आता तुम्ही जर वजन वाढवण्यासाठी करत असाल, जिथे एक सफरचंद आहे तिथे दीड दोन सफरचंद करायचे, जिथे एक संत्री आहे तिथे दीड दोन संत्री करायची आणि जिथे एक केळी आहे तिथे दोन केळी करायची. म्हणजे आपण वजन कमी करण्यासाठी जे करतो ना त्याचे डबल करायचे इथे. जेव्हा मी संगमनेरमध्ये होते नोकरी लागायच्या आधी, तेव्हा मी कॉलेज करत जिम ट्रेनरचं काम करत होते लॉकडाऊनच्या वेळी. आणि जेव्हा सिलेक्शन मेरिट लिस्टमध्ये नाव आलं तेव्हा जॉईन व्हायच्या आधी देखील मी जिम ट्रेनर म्हणून आणि अकॅडमीला ट्रेनर म्हणून काम करत होते. तेव्हा बऱ्याच जिममधल्या क्लायंटला, अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना अशाच पद्धतीने वर्कआउटच्या आधी काय नॅचरल फूड खायचं असं सांगत होते. तेव्हा बऱ्याच जणांची जी प्री वर्कआउटची लागलेली सवय आहे ती बंद केली. म्हणजे त्यांचं असं होतं की प्री वर्कआउट जर असेल तर वर्कआउट करायचं आणि जेव्हा प्री वर्कआउट नाही घेतलं त्या दिवशी वर्कआउटला सुट्टी. तर हळूहळू करत त्यांची देखील ती सवय मोडली आणि याचा बऱ्याच जणांना फायदा झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे प्री वर्कआउट नॅचरल पद्धतीने करू शकता. याचा तुम्हाला कोणताही साईड इफेक्ट नाही, कारण हे नॅचरल फळ असल्यामुळे. तर अशा प्रकारे तुम्ही हे प्री वर्कआउट नॅचरल पद्धतीने करू शकता. वर्कआउटच्या चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं आधी खायचं आणि हे नॅचरल फळ असल्यामुळे तुम्हाला याचा कोणताही साईड इफेक्ट होणार नाही. कृपया माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही फॅन्सी केमिकलपासून लांबच राहा. भरपूर काय प्रॉडक्ट आहेत मार्केटला, आपण त्याच्यावर पण एक व्हिडिओ बनवणार आहे सविस्तर. तर माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आणखीन कोणत्या टॉपिकवर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर खाली कमेंट करा, मी नक्की प्रयत्न करेल त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचा. धन्यवाद.